एक अतिशय धक्कादायक, माणुसकीला काळीमा फासणारी अतिशय क्रूर घटना घडली आहे. मुलीच्या तोंडात मिरचीची पावडर भरून तिचे ओठ फेविकॉलने चिकटविले. आरोपीच्या घरावर बुलडोझर. मध्य प्रदेशातील गुन्हा येथे राहणाऱ्या पठाण नावाच्या तरुणाने त्याच्याच शेजारी राहणाऱ्या मुलीवर अत्याचार केले आहेत. मुलीवर हे अत्याचार करताना त्याने फेविकॉलने मुलीचे ओठ शिकविले होते. त्यानंतर आता ती मुलगी रुग्णालयात दाखल आहे. या प्रकरणानंतर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आरोपी पठाण याला अटक करून तपास केला. मात्र आज प्रशासनाने आरोपी आयान पठाण यांच्या घरावर बुलडोझर फिरवला आहे. पोलिसांना दिलेल्या जबाब मुलीने आपबीती सांगितली आहे. आरोपी आयान पठाण याने चार पाच दिवसापूर्वी सदरच्या मुलीला झाडूने मारहाण केली होती. त्यामुळे तिच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर आयानने मुलीच्या डोक्यावर दगड मारले. हे क्रौर्य एवढ्यावरच थांबले नाही तर त्याने तिला पोलीस ठेवले आणि महिनाभर तिच्यावर क्रूर अत्याचार करत राहिला, असा त्या पीडितेचा त्याच्यावर आरोप आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार शारीरिक अत्याचाराबरोबरच तिला तोती ओरडू नये म्हणून आरोपीने अठरा एप्रिलच्या रात्री तिच्या ओठावर मिरचीची पावडर भरून तिच्या जखमा फेविकॉलने भरल्या होत्या. आरोपी आयानला सदरच्या त्या मुलीचे घर आपल्या नावावर करायचे होते. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सरकारकडे पीडितेच्या आईने केली आहे. आरोपीच्या घरावर प्रशासनाने बुलडोझर फिरविला आहे. एस डी एम रवी मालवीय यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा बाय पंचवीस आकाराचे त्याचे घर हे सरकारी जमिनीवर त्याने अतिक्रमणाने बांधले आहे. कारवाईपूर्वी त्याला नोटीसही देण्यात आली होती. त्याला आरोपीकडून प्रतिसाद मिळाला नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आरोपीच्या घरावर बुलडोझरचा वापर करण्यात आला. पीडित मुलीवर उपचार करत असलेले नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अभिलाष सिंह रजपूत यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीच्या एका डोळ्याची लेन्स तुटली आहे. त्यांनी सांगितले की पडद्यामागील परिस्थिती काय आहे ते अल्ट्रासाऊंड नंतरच कळेल. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अभिलाष सिंह रजपूत म्हणाले की पीडितेची दृष्टी परत येईल की नाही पूर्ण तपासणीनंतरच सांगता येईल. या प्रकरणाबाबत केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी त्यांच्या सोशल अकाउंटवर पोस्ट करून सदरची बातमी आपल्याला अस्वस्थ करणारी असल्याचे म्हटले आहे. आरोपीला कडक शिक्षा करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले आहे.